राष्ट्रीय महामार्गाला गेले तडे, शहादा बायपास रस्त्यावर मोठ्या भेगा पडल्याने अपघातांचे प्रमाण वाढले. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय विकास महामंडळाच्या वतीने करण्यात आलेल्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. चार वर्षात रस्त्याला तडे गेल्यामुळे दुरावस्था. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या वतीने खेतिया ते कोळदा राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असून या कामाअंतर्गत शहादा शहराच्या बाहेरून बायपास रस्त्याचे काम दोन हजार वीस मध्ये पूर्ण करण्यात आले. मात्र चार वर्षातच या महामार्गाला मोठमोठे तडे गेले आहेत. रस्त्याच्या मधोमध मोठ्या भेगा पडल्याने त्यामध्ये मोटरसायकलचे चाक अटकल्याने अपघात होत असून या महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या कामांची सखोल चौकशी करून निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
आपण बघतोय हा मागच्या बाजूला असणारा सेंधवा ते विसरवाडी दरम्यानचा महामार्ग आहे. या ठिकाणी हा जो जाणारा रोड आहे हा शहादा शहराला बायपास असणारा रोड रोड आहे. या ठिकाणी जर आपण बघितला तर रोड या ठिकाणी चक्क फाटलेला आहे. मोठमोठे या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत आणि या भेगांमध्ये मोटरसायकलचं जे चाक आहे ते चाक अडकून पडण्याचा धोका आहे, मोटरसायकल पडण्याचा धोका आहे. त्यामुळे त्या मोटरसायकलवर बसणारे जे काही व्यक्ती आहेत त्यांच्या त्यांच्यावर दुखापत होऊ शकते किंवा एखाद्याचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. आणि डांबरखेडा पूल बंद असल्यामुळे आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी या रस्त्यावर प्रचंड अशी वर्दळ वाढलेली आहे. मोटरसायकल असो, चारचाकी वाहनं असो किंवा मोठी मोठी वाहनं असो, हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जात आहेत. त्यामुळे प्रशासनाला माझं निवेदन आहे, परत एकदा पुन्हा एकदा सांगू इच्छितो की या ज्या काही रस्त्यावर जे काही भेगा पडले आहेत, जे काही तडे पडलेले आहेत, हे लवकरात लवकर त्या ठिकाणी बुजण्यात यावे, या रस्त्याची त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी. आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस तात्पुरती या ठिकाणी रस्त्याला मलमपट्टी झालेली होती आणि ते जे काही काम केलं होतं अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि बोगस काम झालेलं आहे. आपण जर बघितलं तर ते काम या ठिकाणी उखडलेलं आहे. जो काही त्यांनी जी काही दुरुस्ती केली होती तात्पुरती ती खराब झालेली आहे. म्हणून एकदा प्रशासनाला मी विनंती करू इच्छितो आणि सांगू इच्छितो की लवकरात लवकर या रस्त्याचं त्यांनी दुरुस्ती करण्यात यावी की जेणेकरून नागरिकांना या ठिकाणाहून वापरणं सोयीचं होईल.
खेतिया कोळदा राष्ट्रीय महामार्गाचे काम आठ वर्षांपूर्वी सुरू करण्यात आले असून काम आतापर्यंत नव्वद टक्के पूर्ण झाले आहे. मात्र या कामांच्या गुणवत्तेसंदर्भात अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून शहादा शहराच्या बाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडल्याने अपघातांचे प्रमाण वाढले असून संबंधित ठेकेदाराकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. या महामार्गाची देखभाल दुरुस्ती काम करणाऱ्या ठेकेदाराकडेच आहे. मात्र महामार्गाला मोठे तडे गेल्यावरही संबंधित ठेकेदार दुर्लक्ष करत असल्याने या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याची लवकरच दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. अपघाताला संबंधित ठेकेदाराला जबाबदार धरून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष एन डी पाटील यांनी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या महामार्गांच्या कामाची चौकशी करण्याची मागणी या निमित्ताने समोर येत आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.